ऑस्ट्रेलियामध्ये नुकतेच एक विधेयक मंजूर करण्यात आले आहे. या विधेयकानुसार सोळा वर्षांखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यास मनाई घालण्यात आली आहे. अशा प्रकारे कायदा करणारा ऑस्ट्रेलिया हा पहिलाच देश ठरला आहे. खरं तर मुलांचा सोशल मीडियावरचा वाढता वापर हा विषय दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. पण ऑस्ट्रेलियाने जो काही कायदा केला आहे त्यामुळे मुलांना खरंच सोशल मीडिया वापरण्यापासून रोखता येऊ शकतं का? भारतात देखील असं काही व्हायला हवं का? याच मुद्द्यावरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. सुरुवातीला आपण ऑस्ट्रेलियाच्या या कायद्याविषयी थोडंसं बोलूयात. ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाखालील मुलांना Instagram, Facebook, Snapchat, X, Reddit, TikTok या समाज माध्यमांवर अकाउंट उघडायला बंदी असेल. ऑस्ट्रेलियामध्ये या कायद्याविषयी विविध मतमतांतरे आहेत. पालकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, तर बाल हक्क संघटनांनी मात्र याला विरोध केला आहे. या नियमाची अंमलबजावणी करण्यास कंपन्यांना एक वर्षांचा कालावधी देण्यात आला आहे. त्यानंतर जर संबंधित कंपन्यांनी हा नियम पाळला नाही तर कंपन्यांना दंड देखील ठोठावण्यात येणार आहे. आता भारतातील स्थितीविषयी बोलायचं झालं तर अगदी चार पाच वर्षांच्या मुलांच्या हातात आपल्याला मोबाईल पाहायला मिळतात. मुलं कशात तरी रमून जावीत आणि पालकांना देखील थोडा मोकळा वेळ मिळावा म्हणून सोशल मीडिया ओपन करून मुलांच्या हातात मोबाईल देणारा पालक वर्गही कमी नाही. गेल्या काही दिवसात गेममध्ये मिळणारं चॅलेंज पूर्ण करण्याच्या नादात अनेकांनी आपला जीव गमावलाय. सोशल मीडियाच्या जगात हरवून मुलं आता मैदानी खेळ खेळायला विसरले आहेत. त्यामुळे मुलांच्या आरोग्यावर देखील परिणाम होताना दिसतोय. सोशल मीडियामुळे प्रौढ वयातील मुलांच्या मानसिकतेवर देखील गंभीर परिणाम होत चालला आहे असे काही संशोधक सांगत आलेत. आता याला आळा घालण्यासाठी काही देश पावले उचलण्याच्या तयारीत दिसत आहेत. फ्रान्समध्येही पंधरा वर्षांखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यास बंदी घालण्यात आली होती. भारतात मात्र यावरती अजून कोणतीही कार्यवाही सुरू नाही. खरं म्हणजे या मुद्द्याचं गांभीर्य ना पालकांच्या लक्षात येतंय ना सरकारकडून यासाठी काही प्रयत्न केले जात आहेत. मग प्रश्न येतो की अशा प्रकारच्या कायद्यानं मुलांना सोशल मीडियापासून खरंच दूर ठेवता येईल का? खरं म्हणजे मेटाने अकाउंट उघडण्यासाठी तेरा वर्षाची वयोमर्यादा आधीपासूनच निश्चित केली आहे. परंतु बऱ्याचदा खोटी माहिती भरून किंवा आई वडिलांची माहिती भरून मुलं अकाउंट ओपन करताना दिसतात. त्यामुळे केवळ अशा प्रकारच्या कायद्याच्या आधारे मुलांना सोशल मीडियापासून आणि त्याच्या होणाऱ्या परिणामापासून दूर ठेवणं तसं अवघडच आहे. परंतु हो, या कायद्यामुळे कुठे ना कुठे काहीसा सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता देखील आपल्याला नाकारता येत नाही. खरं तर मुलांना सोशल मीडियाच्या वाईट परिणामांपासून दूर ठेवण्यासाठी यात पालकांनी मोठी भूमिका घेणं गरजेचं आहे. पालकांनीच आपली मुलं सोशल मीडियाचा वापर कशा प्रकारे करतात यावर बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. लहान मुलांच्या हातात मोबाईल देणं कितपत योग्य आहे याचा देखील पालकांनी विचार करायला हवा. तसेच सरकारकडून यावर जनजागृती होऊन काहीसे प्रयत्न होणं देखील गरजेचं आहे.
भारतातही समजा अशा प्रकारे कायदा आला आणि कंपन्यांनीही त्याची अंमलबजावणी करत सोळा वर्षाच्या मुलांना अकाउंट काढण्याची परवानगी नाही दिली तरी मुलं पालकांच्या माहितीवरून अकाउंट काढणार नाहीत का, हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे खरं तर अशा प्रकारचा कायदा होणं निश्चितच स्वागतार्ह आहे, परंतु आपल्या मुलांना सोशल मीडियाच्या अतिवापरापासून कसे रोखता येईल याची जबाबदारी सर्वस्वी तशी पालकांचीच म्हणावी लागेल. आणि मुलांना वैयक्तिक पातळीवर किती शिस्त आहे याच्यावर देखील सगळं गणित अवलंबून आहे. परंतु असं असलं तरी सोशल मीडियापासून काही सकारात्मक परिणाम देखील होतो हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. कोरोनासारख्या महामारीत डिजिटल एज्युकेशन सारखी संकल्पना पुढे आली. सोशल मीडियावरती मुलं व्यक्त होत असल्याने मुलांमध्ये विचारांची देवाणघेवाण सुद्धा होते. ऑनलाईन का होईना मुलांमध्ये मैत्रीची भावना वाढतीये. तसेच सोशल मीडियाच्या बंदीमुळे बाल हक्कांचे उल्लंघन होते असं देखील म्हटलं जाते, कारण बालकांना अभिव्यक्ती, विचार स्वातंत्र्य मिळण्याचा हक्क आहे. त्यामुळे सोशल मीडियाच्या बंदीमुळे त्यांच्या विचार स्वातंत्र्यावर गदा येत आहे का, हा देखील प्रश्न पुढे येतोय. ऑस्ट्रेलियाने मंजूर केलेल्या या विधेयकाविषयी तुम्हाला काय वाटतं? भारतात देखील असा कायदा व्हायला हवा का? याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Ritam Marathi.